राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत रुग्णालयातील सुविधा आणि देखभाल व स्वच्छता जसे वैद्यकीय कचरा व्यवस्थापन व संसर्ग नियंत्रण सेवा यांचे मूल्यमापन करून उत्कृष्ट केंद्र कायाकल्पना कार्यक्रमाअंतर्गत दरवर्षी बक्षीस दिले जाते. आरोग्य विभागाचे आयुक्त धीरज कुमार यांनी पुरस्कार प्राप्त आरोग्य केंद्राची माहिती जाहीर केली. यामध्ये शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र गटात सातपूरच्या मायको शहरी प्राथमिक आरोग्य केंद्रास दोन लाख रुपयांचे प्रथम पारितोषिक जाहीर करण्यात आले. सर्व डॉक्टर, परिचारिका आणि इतर कर्मचाऱ्यांच्या संयुक्त सहकार्याने रुग्णांना उत्तम दर्जाची सेवा मिळेल यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. शहरवासियांचे आरोग्य सुधारण्याकरिता यापुढेही प्रयत्न सुरू राहणार आहेत, असे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुचिता पावसकर यांनी नाशिक लोकशाही न्यूजशी बोलताना सांगितले.
आपल्या हॉस्पिटलला जो काही पुरस्कार मिळाला त्याबद्दल काय सांगाल मॅडम?
नमस्कार, मी डॉक्टर रुचिता पावसकर, वैद्यकीय अधीक्षक, मायको रुग्णालय, सातपूर. आमच्या हॉस्पिटलला मा शहरी साम शहरी सा प्राथमिक आरोग्य केंद्र या विभागातनं नंबर वन पारितोषिक मिळालेलं आहे. याला कायाकल्प उपक्रम असं म्हटलं जातं, जो संपूर्ण भारतभर हा उपक्रम राबवला जातो आणि या उपक्रमामध्ये तीन गोष्टींवर भर दिला जातो. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हॉस्पिटलची स्वच्छता, रुग्णालयाची स्वच्छता, त्यानंतर रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांचा पेशंटशी व त्यांच्या नातेवाईकांशी असलेला त्यांचा जो वागणूक आहे ती, आणि तिसरं म्हणजे तुम्ही रुग्णालयामध्ये असणारे जे इन्फेक्शन असतं ते कसं कंट्रोल करता, या तीन गोष्टींबद्दल इन्स्पेक्शन होतं. तर त्या इन्स्पेक्शनमध्ये आमच्या मायको रुग्णालयात सातपूरच्या फर्स्ट पारितोषिक मिळालेलं आहे. आणि या हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा देण्यात येतात या सुविधांचं बाहेरचे परीक्षक येऊन त्यांनी याचं मूल्यमापन केलं, त्यानंतर त्यांनी त्याला गुण दिले आणि त्या संपूर्ण आपले जे शहरी आरोग्य केंद्र आहे त्याच्यामध्ये आम्हाला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. तर या उपक्रमास राबवता यावं यासाठी आमचे जे विभाग प्रमुख आहेत डॉक्टर तानाजी चव्हाण सर, जे मुख्य आरोग्य वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यानंतर क्वालिटी कंट्रोलच्या डॉक्टर हिना शेख व डॉक्टर अजिता साळुंखे व आमचा सर्व कर्मचारी वर्ग, याच्यामध्ये in-charge More sister, Kolur sister व ज्यांना या सगळ्या वेगवेगळ्या विभागांची जबाबदारी दिली आहे, या सगळ्या लोकांनी अतिशय मन लावून आणि काम केलेलं आहे. त्यांचे मी अतिशय आभारी आहे. शिवाय आम्हाला अजून याच्यामध्ये काय सुविधा देता येतील या रुग्णालयामध्ये याच्यावर देखील आम्हाला काम करायचं आहे आणि आपल्या पेशंटसाठी, आपल्या रुग्णालय रुग्णांसाठी अजून कशा आम्हाला छान प्रकारे सेवा देता येतील याच्यावर आमचा भर राहील. धन्यवाद.
बाईट नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.